पॅकिंग चालली आहे. उद्या आम्हाला चेकआउट करायचं आहे. Bye, good night. उद्या सकाळी लवकर उठायचं. मला कॉल कर उठलीस की. बाय. चला, आता आम्ही निघालेलो आहोत. आज आहे मानसीचं लग्न. मी आणि मैत्रा पुढे चाललो आहे. आम्ही आधी ब्युटी पार्लरमध्ये चाललो आहे. आई आणि सारिका ऑलरेडी पुढे पोहोचले. आणि आम्ही इथे या उल्हास काकांच्या घराच्या बाहेर आणि इथे आहे हे पार्लर आणि ऑलरेडी चालू केलंय. समोर गाडी लावली. 12 वाजले, मला उशीर झालाय. मैत्रा छान दिसते.
इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ. असा खाली हा कमरा सारखं.
आणि कसं करायचं?
दोघांनी बघ ते.
मानसीला फोटो काढायला अजिबात आवडत नाही.
ए, हे काय?
त्याची हाईट बघ एवढी, माझी हाईट बघ एवढी आहे.
आपली तेच.
आणि आता झालेली आहे मानसीची एंट्री. तिच्या सगळ्या मामांनी उचलून तिला आतमध्ये आणलंय. मंगलाष्टका झाली आणि मुलांचं काय चाललंय बघा, मजा. त्याच्या पाया पडा.
ते आम्ही आलेलो आहोत लग्नाला. लग्न लागलंय. मैत्रा परत मेकअप करायला बसले. माझा मेकअप फुटलेला यार फुल. काय करू आता? मैत्राने केस पण सोडले, आता नवीन परत हेअरस्टाईल.
आता ती इकडे बघ, बघ तिकडे.
हा येतील कोणतरी, व्हेज नाही.
मी व्हिडिओ नाही घेतला, पण जेवायला आहे मटण, चिकन आणि वडे, मटण आणि पुरी आणि आहे छानपैकी गुलाबजामुन.
मटण चरबीवाला मस्त. चिकन आणि वडे आणि मटण आणि पुरी.
आम्ही जेवतोय.
लवकर जा, आराम करायला मिळेल थोडा.
अभिषेक, व्योमचा फोटो काढ ना.
हसायचंय का सिरियस? लवकर काढा, पप्पा शिट्या मारताय.
ए चला लवकर, टिकल्या लावा. ए मानसीला टिकली लाव, ही टिकली लाव, हे घे. ए चला आता, सगळे गेले घरी. चलो, शादी खतम हो गई. चलो जयेश भाऊजी, दोन शब्द मानसीसाठी बोला बोला.
त्याला नाही माहिती, प्रवीणला इंटरव्ह्यू हवा होता आमचा.
मग इंटरव्ह्यू नाही दिला मिस?
नाही म्हणजे वेळच मिळाला नाही.
आता द्या ना, बोला. <laughs> बाय. मानसीला आताही रडायला आलं नाही, कारण ती खूपच खुश आहे.
हे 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 भाऊ.
दिवे लावा, हा दिवे लावा.
अरे मला
फायनली लग्न झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. वाजलेले आहेत 6:45. मानसीची झाली पाठवणी. आम्ही पुन्हा चाललो डहाणूला.
आम्ही बेबीला पाठवून इथे पार्टी करायला लागलोय.
पिशवी उघडत नाही.
मागे बाप्पा.
आता रात्री झोपायच्या वेळेला नेमका व्योमला पाळणा हवा आहे. आता पाळणा तर नाही आहे, मग काय करायचं? मग ह्यांचं हे चालू आहे, राजस आणि अभिषेक, थोडा वेळ मीत आणि अभिषेक, असे हलवत हलवत झोपवलं व्योमला. आणि मग रात्री उशिरापर्यंत गप्पा टप्पा एकत्र सगळे झोपलो होतो. आणि सकाळी आरामात सगळे थकले होते लग्नाचे. आम्ही मला वाटतं 10, 10:30 वाजता उठलो. आणि आता जयेश आणि मानसी येणार आहेत. मीत लावतोय केळीचं साल व्योमच्या कपाळाला, कारण व्योमच्या कपाळाला डास चावलेत. इंस्टाग्राम हॅक्स आहेत हे सगळे. कधीपासून मानसीची वाट बघतो, अजून काय मानसी आणि जयेश आले नाहीयेत.
कोण ओवाळते तिला?
मी.
दे मग, तू शूटिंग करते.
जयेश.
ए उखाणा.
उखाणा घ्या, उखाणा घ्या.
मी सांगू बोल पटकन. एकदम युजलेस आहे ही. एक उखाणा नाही.
आई कानात उखाणा सांगते. आम्ही उभे राहिलोय. हा हा.
वर्सोवाच्या बंदरात पाणीच पाणी, जयेशचं नाव घेते मीच त्याची राणी.
आणि मग जेवलो आणि लगेच निघालो आम्ही. ते घेऊन जाते. चला, आता निघण्याची तयारी आहे. मानसी आणि जयेशला पण आम्ही ऑन the way सोडू आणि सगळे निघतोय आम्ही आता. 4 दिवस कसे गेले कळलंच नाही. खूप मजा केली आम्ही लग्नामध्ये. आता केळी हलवतायत ते. तुझी ओढणी बांधली आहे. बोल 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 बोल. चला, आम्ही निघालेलो आहोत पुन्हा आता मुंबईला. मानसीचं लग्न खूप छान झालंय. आता मानसीला सुद्धा चाका तिच्या घरी सोडणार आहे. खूप मजा आली. 3 दिवस सगळे एकत्र होते, पूर्ण फॅमिली या निमित्ताने एकत्र आली होती. लग्नाचे प्रिपरेशन एकत्र केले होते, संगीत, डान्स, डान्स प्रॅक्टिस. लग्नाच्या आधीचे जे 8-10 दिवस होते त्यात तर आम्ही खूपच धमाल केली आहे. चला तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. मी तुमच्याबरोबर मानसीच्या लग्नाचे फोटोज शेअर नक्कीच करेन. तोपर्यंत बाय बाय.